आपल्या बागलाण तालुक्यातील शेतकरी बांधवांना नम्र आवाहन करण्यात येत आहे की आज 27 तारखेला रात्री अचानक पाऊस पडला आणि त्याचं वादळात रूपांतर झालं. प्रामुख्याने मी आणि आपले प्रशासकीय अधिकारी, आपले बागलाणचे तहसीलदार चावडे साहेब, प्रामुख्याने बागलाण तालुक्यात गोराण्याला आणि आता टेंब्या खालच्या टेंब्याला आलो आणि त्यातली जो परिस्थिती पाहिली तर पूर्णपणे शेतीचं मका, बाजरी, इतर जे पिकं असतील त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. खामलून शिवार म्हणजे सर्व बागलाण तालुक्यातील पूर्ण मका आणि बाजरी ही बाधित झाली आहे. आज 27 तारखेनंतर पुन्हा 30 तारखेपर्यंत पाण्याचं दाखवलेलं आहे आणि त्या निमित्ताने पुन्हा 30 तारखेपर्यंत हे संकट आपल्यावर आहे. म्हणून येणाऱ्या काही दिवसात, 2-3 दिवसात पुढं मागं सर्व प्रशासकीय यंत्रणा सतर्क राहील आणि आपल्या प्रत्येक गावातील पंचनामे हे करण्यात येतील, असं मी सर्व बागलाण तालुक्याच्या सर्व शेतकरी भावांना आवाहन करतो. कुठल्याही परिस्थितीला घाबरून जाऊ नका. सरकार आपल्या पाठीशी आहे, प्रशासन आपल्या पाठीशी आहे. तुम्हाला 100% न्याय देण्याचं काम संबंधित प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी या नात्याने मी तुमच्याबरोबर सदैव आहे हा शब्द देतो आणि टप्प्याटप्प्याने सर्व गावांमध्ये पंचनाम्याला अधिकारी येतील, त्यांना मदत करावी हे आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या बागलाण तालुक्यातील शेतकरी बांधवांना नम्र आवाहन करण्यात येत आहे की आज 27 तारखेला.